बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। पवार साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। ठाकरे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। महाविकास आघाडीचा विजय असो.
नमस्कार, MAVAL चोवीस तास मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. भारत देशाचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्या अ, संजय गायकवाड आणि अनिल बोंडे यांच्या विरोधात मावळ काँग्रेसच्या वतीनं जोडे मारो आंदोलन आहे. तर या ठिकाणी जे जिल्ह्या तालुक्याचे अध्यक्ष आहेत, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेतोय. काय सांगाल, काय नाव?
आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये जे अ, वा- सत्तेमध्ये केंद्रामध्ये जे भाजपचं सरकार आलं तेव्हापासून जे काही द- थोर नेते मंडळी आहेत यांच्या विरोधात किंवा जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचा हे लोक प्रयत्न करतात. आणि त्याचप्रमाणे आज अ, केंद्रीय विरोधी पक्षनेते राहुलजी गांधी यांच्याविषयी अनिल बोंडे आणि अ, संजय गायकवाड या हरामखोर लोकांनी जे काही द- वक्तव्य केले त्याचा निषेध करण्यासाठी महाराष्ट्र the- Congress committee पूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये शहर आणि ग्रामीण भागामध्ये याचा निषेध व्यक्त करत आहे. या लोकांना सत्तेचा माज आल्यासारखं हे लोक वागतात. तर गांधी घराण्याविषयी सांगायचं झालं तर गांधी घराण्याचा देशासाठी त्याग हे बलिदान आहे, परंतु हे जे गांधी घराण्यावरती वक्तव्य करतात यांनी गांधी घरा देशासाठी काहीही केलेलं नाही. आज राहुल गांधी पाहिले तर जनतेच्या मध्ये जाऊन सर्वसामान्यांच्या सर्व धर्म समभाव या पद्धतीने उद्देश देतात. राहुल गांधींनी मागणी केली होती की तुम्ही काय करा, जनगणना करा, जनगणनेमध्ये जे आरक्षण आहे ते टिकेल आणि त्याच्याप्रमाणे आपण पुढं वाटचाल करूया. परंतु यांनी काय केलं, जे काय जनगणना करायची होती ती न करता राहुल गांधींनी काय वक्तव्य केलं होतं, त्यांनी विपर्यास काय केला. राहुल गांधी म्हणले की जोपर्यंत जनगणना करा, जनगणना केल्याच्या नंतर आपण जे आरक्षणाचा मुद्दा आहे तो त्याच्यानंतर घेऊया. तर यांनी विपर्यास केला की राहुल गांधी असं म्हणतात की आरक्षण द्यायचं नाही, खरं तर यांनाच आरक्षण द्यायचं नाही. मराठी समाजामध्ये यांनी झुंज लावली, धनगर समाजामध्ये यांनी झुंज लावली, मुस्लिम समाजाच्या विषयी यांचे नितेश राणे, अनिल बोंडे आणि बाकी लोक काय वक्तव्य करतात, हे महाराष्ट्रामध्ये दंगली घडवायचा यांचा प्रयत्न आहे. तर अशा या सरकारचा आणि अनिल बोंडे आणि यांचा आम्ही जाहीर निषेध करतो.
आ, या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे तालुका अध्यक्ष आहेत दत्तात्रय अ, पडवळ, काय सांगाल?
ज्या पद्धतीने संपूर्ण देशामध्ये राजकारण चाललंय आणि जे नेते मंडळी समाजासाठी लढतात, झटतात, त्यांच्याबद्दल जे वक्तव्य केली जातात ते आज वक्तव्य पाहिली तर हे खासदार आमदार यांना कुठलीही भीती राहिलेली नाहीये. सरकार यांचं असल्यामुळं कालच्या जो संजय गायकवाड असन, अनिल बो बोंडे असतील, या दोन्ही व्यक्तींनी आदरणीय देशाचे नेते राहुलजी गांधी साहेब यांच्यावर जे वक्तव्य केलं याचा महाविकास आघाडीच्या वतीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीने जाहीर निषेध व्यक्त करतो. कारण अशी वक्तव्य करून फक्त बदनाम करण्याचं काम या ठिकाणी भाजपचे नेते मंडळी करत आहेत, शिवसेना शिंदे गटाचे मंडळी करत आहेत. त्यांना कुठल्याही भीती राहिलेली नाही. या ठिकाणी कायदा सुव्यवस्था हातात घेऊन दंगली घडवण्याचं काम या ठिकाणी ही लोक करत आहेत. यांना कुठल्या प्रकारे काम करायचं नाहीये, परंतु राहुल गांधींनी जे शब्द बोलले त्याचा विप्रायस करायचा आणि त्यांना फक्त बदनाम करायचा. आज राहुल गांधी असतील, पवार साहेब असतील आणि आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब असतील यांची चाललेली घौडदौड जर पाहिली तर महाराष्ट्रामध्ये मागल्या लोकसभेला यांना भुईसपाट केलेलं आहे आणि येणारी विधानसभा पाहता त्यांना माहिती आहे की आपण इथं भुईसपाट होणार आहे, म्हणून या नेत्यांवर टार्गेट केलं जात आहे. या ठिकाणी जे ही लोक भाजपचे लोक या आमच्या नेत्यांना टार्गेट केलं जात आहे त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. तुम्ही यांना सामनी बसा आणि काय आहे ते बोला, परंतु यांनी त्यांच्याकडे हिंमत नाही आहे, कारण ही फक्त जातीय दंगली घालून जातीवाद आणि जातीवादाच्या नावाखाली मतं मागायची, जातीवाद करायचा आणि या ठिकाणी अनेक दंगली घडवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. मागेही त्यांच्याच काही लोकांनी म्हणले की दंगली घडवण्याचा आमचा प्रयास आहे, म्हणजे हे विप्रास करतात. त्याबरोबर लोकांना या ठिकाणी लोक नेत्यांबद्दल वाईट शब्द बोलतात, त्याचा या ठिकाणी मी जाहीर निषेध करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर या ठिकाणी महिला उपस्थित झालेल्या आहेत. तर काँग्रेसचे तालुका युवक अध्यक्ष आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेतोय. राजेश वाघोले, काय सांग
सुईपासून तर विमानापर्यंत काँग्रेस पक्षाने जनतेला भरभरून विकास दिला. कंपन्या असन, रोजगार असन, यांनी जनतेला काँग्रेस पक्षाने जनतेसाठी सर्व काय केले. आणि बीजेपी पक्ष फक्त बेताल वक्तव्य करून, विकासापासून दिशाभूल करून, समाजामध्ये तेढ निर्माण करून राजकारण करू पाहतंय. हे राजकारण आता जनता यांचं धुळीस मिळाल्याशिवाय राहणार नाही. यांच्या भूल तापाला जनता बळी पडणार नाही. आणि आता जे कालच घडलं, संजय गायकवाड कुत्रा, मला असली शब्दात बोलत बोलायचं नाही, पण तुझं समोर असतं तुला इथं लाथाखाली तुडवला असता. आज तुझा फोटो आम्ही लाथाखाली तुडवणार आहे. तू आमच्या साहेबांबद्दल जर इथून पुढे काय बोलशील तर त्याची गैर केली जाणार नाही. त्याबद्दल त्यांचा अनिल बोंडे आणि संजय गायकवाडचा मी जाहीर निषेध करतो. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
काय नाव आणि काय
आज या देशामध्ये महिला महिलांसाठी जे आरक्षण वगैरे त्यांनी जे काय करायचं वगैरे ठरवलं होतं ते तर काय केलं तर नाही. जातीवादामध्ये वाद करून, त्याशिवाय राहुल गांधींना धमकी देऊन, त्यांच्याबद्दल त्यांनी नाही तसल्या टीका करून हे बीजेपी सरकार करत आहे, त्याचा आम्ही पूर्णपणे निषेध करतो महिलांच्या तर्फे.
सांग?
काय नाव आणि काय सांगा?
ॲडव्होकेट खंडू तिकोने. आपल्या देशामध्ये लोकशाही आहे आणि लोकशाहीनी प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचा अधिकार दिलेला आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्य घटनेने दिलं आहे, परंतु ह्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा आपण गैरवापर करू शकत नाही. आपलं एखाद्याच्या विचाराशी मतभेद असू शकतात, पण एखाद्याच्या जीविताशी मतभेद असू शकत नाही. राहुल गांधींची जीभ छाटली पाहिजे अशा प्रकारचं हे वक्तव्य अतिशय निषेधार्ह आहे आणि हे वक्तव्य एक घाणेरड्या विचारसरणीचेच लोक करू शकतात आणि ती भाजप आणि मित्रपक्षाची विचारसरणी आहे. आणि राहुल गांधींच्या संदर्भात केलेला जो वक्तव्य आहे त्याचा आम्ही निषेध करतो. आणि हे संजय संजय गायकवाड आणि अनिल बोंडे यांच्यावरती लो वडगाव स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यासाठी आपण सर्वांनी जायचं. त्या पोलीस स्टेशनला जोपर्यंत गुन्हा दाखल करत नाही तिथून आपण हलायचं नाही.
तर हा या ठिकाणी विशाल वहिले आहेत, काय सांगाल आजच्या आंदोलनाविषयी?
आज या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये जे महायुतीतले काही बेताल वक्तव्य करणारे नेते मंडळी आहेत, त्यामध्ये संजय गायकवाड असेल, अनिल बोंडे असेल, यांना या ठिकाणी मावळ तालुका महाविकास आघाडीच्या वतीने जोडो मारो आंदोलन या ठिकाणी आज पुकारलेलं आहे. आज महाराष्ट्राचे राजकारण एकदम हीन होत चाललेलं आहे. आज देशाच्या नेत्यांवर ज्यांची लायकी नाहीये ते लोक आज या ठिकाणी बेताल वक्तव्य करून या ठिकाणी दंगली घडवण्याचा प्रयत्न करत आहात. या घटनेचा आम्ही तीव्र शब्दात या ठिकाणी निषेध व्यक्त करतो.
विशाल वाळुंज आहेत, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेतो.
आज या ठिकाणी काँग्रेस पक्षाने लोकशाही मार्गाने निवडणुका लढल्या. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाला जे यश प्राप्त झालंय त्या पार्श्वभूमीवर राहुलजी गांधी हे काँग्रेस पक्षाचे विरोधी पक्ष नेते म्हणून त्यांची निवड करण्यात आलेली. देशाचे विरोधी पक्ष नेते म्हणून राहुलजी गांधी यांची निवड करण्यात आलेली असताना त्यांच्याबद्दल महाराष्ट्रामध्ये अतिशय हीनपणाने अतिशय खालच्या पातळीवर जाऊन जे वक्तव्य संजयजी गायकवाड व अनिल बोंडे यांनी जे केलेलं आहे त्याचा आम्ही या ठिकाणी जाहीरपणे निषेध व्यक्त करतो. मनात नथुराम आणि तोंडात राम अशा पद्धतीचं यांचं विचारसरणी आहे, त्या विचारसरणीचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध व्यक्त करतो. अतिशय जातीय तेढ महाराष्ट्रातच नव्हे तर देशामध्ये घडवण्याचं काम भारतीय जनता पक्ष व त्याच्या इतर मित्र पक्षांच्या वतीनं वारंवार आपल्याला करताना दिसतंय. ही अतिशय खेदजनक गोष्ट आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतीये. ज्या पद्धतीचं वक्तव्य संजय गायकवाडनी केलेलं आहे की राहुलजी गांधी यांच्या जिभेला चटके दिले पाहिजे, बोंडे यांनी वक्तव्य केलंय की त्यांची जीभ छाटली पाहिजे, अशा पद्धतीचे जे वक्तव्य आहेत ते गोडसे विचारसरणीचीच लोक करू शकतात. गांधी यांनी देशासाठी त्याग केलेला आहे, बलिदान केलेलं आहे.
त्यांच्या घराण्यांनी देश घडवण्याचं काम केलंय आणि देश तोडण्याचं काम हे भारतीय जनता पक्षाची लोक आपल्याला वारंवार करताना दिसत आहेत. या देशामध्ये जोपर्यंत काँग्रेस विचारसरणीची लोक आहेत तोपर्यंत हा देश टिकवण्याचं काम काँग्रेस आघाडीचे कार्यकर्ते वारंवार करताना आपल्याला दिसतील. मी या गोष्टीचा जाहीरपणे निषेध व्यक्त करतो व थांबतो.
काय नाव आणि काय सांगाल?
मी बाळासाहेब चव्हाण, वडगाव शहर अध्यक्ष. राहुल गांधी हे पंतप्रधानाच्या लाईनचे माणूस, त्या अशा माणसाला जर हे वक्तव्य असे करतात, हे बीजेपीची पिल्लं पुढे सोडलेली आहेत. कारण का तुम्ही काहीही बोला, कारण हे दंगली घडवतील आणि दंगली यांनी घडवल्यात, याच्यासाठी तुम्ही प्रयत्न करा की विरोध कसं बोलता येईल आणि ही लोक दंगली कशी घडवतील, म्हणजे सांगता येईल की बघा दंगली घडवायला लागलेत हे लोक, म्हणून ही यांची बीजेपीची ही पिल्लं आहेत, ही पुढे सोडलेली आहेत. एवढंच म्हणणं.
तर या ठिकाणी देशाचे विरोधी पक्ष नेते राहुल गांधी यांच्याविषयी बेताल वक्तव्य कर वक्तव्य करणाऱ्या संजय गायकवाड यांना जोडे मारो चेपलो मारो आंदोलन मावळ पंचायत समिती चौकामध्ये मावळ तालुका काँग्रेसच्या वतीने आणि महाविकास आघाडीच्या वतीने आंदोलन करण्यात येत आहे. MAVAL चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.
राहुल गांधी आप आगे बढ़ो, संजय गायकवाड.